कुंभ राशी दोन हजार पंचवीस वर्षाच्या शेवटी या नावाची व्यक्ती तुम्हाला संपवणार आहे. नमस्कार मित्रांनो, कुंभ राशींच्या दोन हजार पंचवीसच्या अखेरीस कुंभ राशींसाठी धोक्याची घंटा आहे. या एका स्त्रीमुळे तुमचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते. एक तास तुमच्या पायाखालची जमीन सरकून जाईल. कुंभ राशींच्या जातकांनो, हे वर्ष तुमच्यासाठी प्रगतीचे अनेक नवे मार्ग उघडून देईल, अन अनपेक्षित संधी घेऊन येईल. पण त्याचबरोबर एक अदृश्य आणि एक अत्यंत विनाशकारी धोका तुमच्या दाराशी उभा राहिला. हा धोका बाहेरच्या कोण्या व्यक्तीकडून नाही, तर तुमच्या जवळच्या एका व्यक्तीकडून आहे, जे तुम्हाला पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याची तयारी करत आहे. तुमच्या आयुष्याची स्वप्नच नाही, तर तुमचं अस्तित्व संपवण्याचा कट रचला जात आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी शनिदेव तुमच्या मागे लागलेत, साडेसाती दूर करतील, वाईट शक्तींपासून तुमचे संरक्षण करतील. त्यांचं आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि व्हिडिओ सुरू करण्याआधी जय शनी महाराज, तुम्ही माझ्या पाठीशी राहा असे डोळे झाकून पाच वेळा म्हणा. तर मंडळी, ती कोण आहे जी तुमचे आयुष्य द्यायला आली आहे? तुम्ही विचार करत असाल की ही तुमची मैत्रीण आहे का, तुमची बहीण आहे का, की आणखी कोणी? तर लक्ष ठेवून आहे का, कान देऊन ऐका. ती स्त्री आहे जिच्यावर तुम्ही आंधळेपणाने विश्वास ठेवता, ज्याच्यावर तुम्ही मनापासून प्रेम करता, की तुमच्या इतक्या जवळची आहे की तुम्ही तिच्यासोबत तुमची प्रत्येक गुपित, तुमची प्रत्येक सुखदुःख वाटून घेता. त्याच्या तिच्याशिवाय तुम्हाला आयुष्याची एक कल्पनाही करवत नाही. पण मित्रांनो, हीच ती व्यक्ती आहे जी दोन हजार पंचवीसच्या अखेरीस तुमच्यासाठी चालता फिरता काय ठरणार आहे. तिचा गोडा गोडवा, तिचं मदतीचे नाटक, हे सगळं एक मायाजाळ असणार आहे, ज्या तुम्हाला ओढून घेतलं जात आहे. धक्कादायक सत्य असणार आहे. तिने तुमच्यावर केले आहे तंत्रमंत्र प्रयोग. होय मित्रांनो, कदाचित तुम्हाला धक्का बसेल, पण हे सत्य आहे. तिने दोन हजार चोवीसमध्ये तुमच्यावर अनेकदा तंत्रमंत्राचे प्रयोग केले आहेत. होय, हे सत्य आहे. तिने तुमची प्रगती थांबवण्यासाठी, तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करण्यासाठी, तुम्हाला मानसिकदृष्ट्या कमकुवत करण्यासाठी आणि तुमच्या घरात, तुमच्या कुटुंबात सत्ता क्लेश निर्माण करण्यासाठी कोणतीही कसर सोडली नाही. तिने तुमच्या प्रत्येक कामात विघ्न आणण्याचा पुरेपूर असा प्रयत्न केला आहे. तुम्हाला अस्वस्थ ठेवले, जेणेकरून तुमची एकाग्रता भंग पावेल आणि तुम्ही आयुष्यात कधीच पुढे जाऊ शकणार नाही. पण दोन हजार पंचवीसमध्ये तिने तुम्हाला पूर्णपणे संपवण्याचा निश्चय केला आहे. तिचा उद्देश तुम्हाला फक्त त्रास देणे नाही, तर तुम्हाला मुळापासून उघडून उकडून टाकणे आहे. ते तुम्हाला केवळ आर्थिकच नाही, तर सामाजिक, मानसिकदृष्ट्या उद्ध्वस्त करू पाहते. तुमच्या प्रतिष्ठेवर हल्ला करण्याची आणि तुमच्या आत्मसन्मानाची माती करण्याची तिची इच्छा आहे. तुमचे तिची कटकारस्थाने आज नाही, ती गेल्या सात वर्षापासून तुमच्या मागे लागली आहे. कधी प्रेमाच्या गोड नावाने आहे, तर कधी मदतीच्या बहाण्याने, तर कधी साधेपणाचा आव आणून तिने तुमच्या आयुष्यात प्रवेश केला आहे. नजर ठेवून तुम्ही कधी उठता, कधी झोपता, कधी जाता, कोणाला भेटता, काय खाता पिता, तुमच्या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींची तिला कल्पना आहे. ती तुमच्या आयुष्यातील प्रत्येक माहितीचा उपयोग तुम्हाला संपवण्यासाठी करत आहे. तिच्या नजरेतून सुटणे जवळपास अशक्यच आहे, पण अशक्य काहीच नाही मित्रांनो. कुंभ राशींच्या जातकांनो, मी तुम्हाला त्या स्त्रीचे नाव थोड्या वेळात सांगणार आहे जी तुम्हाला उद्ध्वस्त करू पाहत आहे, तुमचे अस्तित्व नष्ट करायचं आहे तिला. तिचं नाव ऐकताच तुम्हाला चक्कर यायला लागेल, तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. होय मित्रांनो, कारण ती व्यक्ती तुमच्या अगदी जवळची आहे. त्यापूर्वी मी जे काही तुम्हाला सांगत आहे ते कान देऊन ऐका, सावध राहा, तिच्यापासून शक्य तितके दूर राहा. तिच्याशी असलेले तुमचे सर्व संबंधामध्ये रक्ताचे सोबत मैत्रीचे किंवा प्रेमाचे असो, तात्काळ तोडून टाका. तिच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करा. होय मित्रांनो, तिच्या बोलण्यावर, तिच्या आश्वासनावर अजिबात विश्वास ठेवू नका. जर तुम्ही तिच्याजवळ राहिला तर तुमच्या नशिबात भयानक अपघात, घरातील भयानक कौटुंबिक कलह, कधी भरून निघणारे मोठे आर्थिक नुकसान आणि जीवनातून उठणारा कर्जाचा डोंगर तुमच्या माथी पडू शकतो. लक्षात ठेवा की तुमच्या घरातीलच कोणीही असू शकते, तुमच्या ना नात्यातील कोणीही असू शकते किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी असलेले सहकारी देखील असू शकते. तिचं नाव लवकर तुमच्यासमोर येईल, पण तोपर्यंत प्रत्येक स्त्रीवर डोळे झाकून विश्वास ठेवू नका. तुम्ही ज्यांना आपले मानतात तेच तुमच्या विरोधात कट रचू कट रचू शकतात. मंडळी, खरं सांगायचं तर दोन हजार चोवीसची कटुता विसरून दोन हजार पंचवीसमध्ये प्रगतीकडे एक पाऊल, एक आशेचा किरण घेऊन आल गेलो आहे. दोन हजार चोवीस हे वर्ष मेष राशींसाठी खरोखरच आव्हानात्मक होतं. शनीच्या साडेसातीमुळे तुम्हाला प्रचंड त्रास झाला आणि अडचणींना सामना करावा लागला आणि आनंदाचे क्षण आयुष्यातून जणू हरवून गेले. तुमच्या मनात नैराश्य, भीती, चिंता निर्माण झाली. शनिदेव तुमच्यावर प्रसन्न आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला तुमच्या प्रत्येक क्षेत्रात फायदा होईल. धनसंपत्तीत लक्षणीय वाढ होईल आणि तुमचं भाग्य नव्याने उजळेल. तुमचे बंद नशिबाचे दरवाजे उघडतील. तुमच्या गुरु बृहस्पती मजबूत स्थितीत असल्याने व्यापार आणि नोकरीमध्ये मोठ्या सुधारणा होतील. तुम्हाला नवीन संधी मिळतील, प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. ही तुमच्यासाठी एक नवीन सुरुवात असणार आहे मित्रांनो. परंतु सावधान, तुमच्या यशाचे शत्रू तुमच्या आसपास आहेत. होय, अगदी तुमच्या जवळच. आता मी तुम्हाला ते सांगायला जात आहे, त्यासाठी तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला. तिसरी अगदी तुमच्या जवळची व्यक्ती, ती म्हणजे तुम्हाला पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याची तयारी करते. तुमच्या आयुष्याची स्वप्न नाही तर तुमच्या अस्तित्व संपवण्याचा कट असते. ती कोण आहे जी तुमचं आयुष्य द्यायला आली? तर तिचं नाव आहे मित्रांनो एम पी आणि टी या तीन अक्षरांनी ज्या स्त्रीच्या नावाची सुरुवात होते तीच व्यक्ती पाहते. ती गेल्या सात वर्षापासून तुमच्या मागे लागली आहे. आता विचार करण्याची वेळ आहे मित्रांनो. यशस्वी आयुष्यासाठी काही सोपे पण प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगतो, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या काही जवळचे लोक ज्यांना तुम्ही आपले मानता ते तुम्हाला पुढे जाताना पाहू इच्छित नाही.
तुमच्या प्रगतीचा त्यांना हेवा वाटतो, तुमच्या ईर्ष्याचा त्यांना द्वेष वाटतो. ते तुमच्या पाठीमागे तुमच्याबद्दल वाईट बोलतील, तुमच्या कामात अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील. अशा लोकांपासून दूर राहा, कारण ते तुमच्या यशाबद्दल प्रश्न विचारतील, तुम्हाला तुमच्या क्षमतेबद्दल शंका निर्माण करायला लावतील आणि तुमच्या कामात, तुमच्या मनात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतील. त्यांच्यापासून सावध राहा. विशेषतः ज्या स्त्रिया घरात संकट क्लेश निर्माण करतात, अस्वच्छ राहतात, पण परपुरुषाशी संबंध ठेवतात किंवा अत्यंत लोभी असतात, अशा स्त्रियांना तुमच्या घरात अजिबात प्रवेश देऊ नका. अशा स्त्रिया घरात नकारात्मक ऊर्जा घेऊन येत असतात, लक्ष्मी मातेला नाराज करतात आणि घरात विनाश घेऊन येतात. त्यामुळे तुमच्या घरात शांतता भंग पावते आणि तुमच्या प्रगतीत अडथळे निर्माण होतात. कुंभ राशीच्या लोकांचा सर्वात मोठा आणि दुर्दैवी दोष म्हणजे तुम्ही लोकांवर आंधळेपणाने विश्वास ठेवता. होय मित्रांनो, तुमचा स्वभाव तुमच्यासाठी सर्वात मोठा धोका ठरू शकतो. तुमची वैयक्तिक माहिती, तुमचे आर्थिक व्यवहार, तुमची योजना कोणालाही सांगू नका. तुमच्या घरातील चांगले किंवा वाईट गोष्टी इतरांना सांगू नका. लोकांना त्याचा फायदा घेऊ देऊ नका. प्रेमात पडताना सुद्धा डोळे झाकून विश्वास ठेवू नका, कारण लोक तुम्हाला कठपुतळीसारखे नाचवू शकतील. आपल्या इंद्रियावर आणि मनावर नियंत्रण ठेवा. आपल्या भावनांना आपल्यावर हवी हो हेवी होऊ देऊ नका. मित्रांनो, लहान मुलांना, घरातील स्त्रियांना अनोळखी व्यक्तीकडून काही खाण्यास किंवा घेण्यास मनाई करा, कारण त्या तंत्रमंत्र किंवा वाईट शक्तींचा प्रभाव असू शकतो. घरात नियमितपणे स्वच्छता ठेवा. केव्हाही कोणीही बाहेरचा व्यक्ती येऊन जातो तेव्हा घरात गंगाजल शिंपडा किंवा कापूर लवंगाचा धूर जाळा, ज्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहील. घराला वाईट नजरेपासून वाचवा. मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या यशाचा मंत्र काय आहे तर हृदय नाही तर डोकं वापरा. दोन हजार पंचवीस या वर्षाचा सर्वात महत्त्वाचा मंत्र हाच लक्षात ठेवा. यावर्षी कोणाच्याही प्रेमाच्या जाऊ गोड जाळ्यात अडकू नका. हृदयापेक्षा जास्त तुमच्या डोक्याचा वापर करा. तुमची बुद्धी तुम तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. हे वर्ष तुमच्यासाठी खूप भावनिक असेल. तुमचं हृदय अनेकदा तुटू शकते, पण तुमचा भोळेपणा तुम्हाला मोठ्या संकटात टिकू शकते. हे वर्ष हुशार आणि जाणते लोकांसाठीच खूप चांगले राहील. त्यांना प्रगतीच्या नव्या संधी मिळतील. तर भोळ्या आणि भावनिक लोकांसाठी थोडे हे वर्ष कठीण जाणार आहे. त्यासाठी मित्रांनो, डोळे झाकून तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा जय भोलेनाथ माझ्यावर आशीर्वाद राहू द्या असं म्हणा आणि तेच कमेंटमध्ये लिहा, तसेच लाईक करा. त्यामुळे महादेव आणि स्वामी समर्थ तुमच्यावर कृपा करतील आणि त्या स्त्रीपासून वाचवतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.